हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज राधा गोरी दिसते ना. दसऱ्याचं जे आम्ही सारवण धुणं केलं तेव्हापासून आम्ही दोघी पण, म्हणजे मी तर सावळीच आहे, पण ही बिचारी गोरी गोरीची काळी झालती.
मी पण गोरीच आहे. सॉरी, मी पण काळीच आहे.
तर राधाचं कॅमेऱ्यात बघतानाच म्हणणं होतं की मी गोरी दिसते का ताई बघा आधी. तर सांगा हिला कमेंट करून हिनं किती गोरी दिसते ती. आणि माझा पण कलर मला असं वाटतं की जागेवर आलाय जसा होता तसा. तर चला, आज आहे की नाही, आज घट हालतात. आजच्या दिवशी पुरणपोळी वगैरे म्हणजे केली जाते, घट माळा उतरवल्या जातात, तळी उचलली जाते. आणि आज आहे ना आमच्यात पण आहे ना महालक्ष्मी कॅलेंडर आहे आणि ते इतकं कन्फ्युजन होतं की नाही, म्हणजे 10 माळा आणि मग त्यातनं मग आज 10वी, मग आज घट हालणार, मग उद्या दसरा. आणि इथं पण खूप सगळं बरंच काय काय शस्त्रपूजा पण आजच लिहिलेली आहे. पण आमच्या इथे देवीच्या माळावर म्हणजे जे काही तिथली माणसं आहेत मोठी, ते म्हणतात की शस्त्रपूजा उद्या करायची, दसरा पण उद्या. कॅलेंडरमध्ये लिहिलंय की शस्त्रपूजा आज करायची आहे. तर असं सगळं कन्फ्युजन आहे. आम्ही पुरणपोळी तर केलेली आहे, अर्थातच सगळ्यांच्यात आज पुरणपोळी मात्र होणार आहे, पण बाकीचं जे काही आहे की नाही, दसऱ्याचं पूजन असेल किंवा शस्त्रपूजन वगैरे, तर ते बघू आता. जसे शेजारी पाजारी करतील तसं आपण करायचं. तर त्या पद्धतीनं सगळं चालणार आहे. आमचा पुरणाचा स्वयंपाक म्हणजे आज अर्थातच मी उशिरा व्लॉग सुरू केलेला. तर फक्त म्हणजे नैवेद्य आई आणि राधिकाने करायला घेतलेले आहेत. मी बाहेर देवीची साडी नेसवणार आहे आणि रांगोळी काढणार आहे आणि मग नंतर पोळ्या, फक्त पोळ्याच राहिलेल्या आहेत, बाकी सगळा आमचा स्वयंपाक झालेला आहे. आणि आजचा टायमिंग ना, आज काय नाही, आज 8:45 वाजलेत.
टायमिंग काय झालाय हे सांगा.
आणि आज जास्त पित्रासारखा एवढा मोठा स्वयंपाक पण नव्हता, पण सईला जायचं होतं, ह्यांना जायचं होतं, मग ते असं थोडंसं आपला पण ते टाइम जातो ना त्या व्यक्तीला घालवण्याच्या मागे मागे, तर त्यामुळे थोडंसं उशिरा झालेलं आहे. आणि मग नंतर आज परड्या भरतात, तळी उचलली जाते, देवीच्या माळावर जायचं, जे जे देव आहेत त्या देवांना नैवेद्य दाखवायचं, अशा पद्धतीचं सगळं आजचा दिवस असणार आहे. चला तर मग आजचा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळचे किती वाजलेत? सकाळचे वाजलेत 8:15. आणि आज काय काय आहे? आज घट उठणार आहेत, आज शस्त्रपूजन आहे, आज बरंच काय काय काय. तुमची गाडी कधी धुवायची?
ठीक आहे, गाडी ठेवून चाललोय, दोन टाकायची.
<laughs> बारकी म्हणत होते हो.
बारकी आल्यावर नसतं की.
बर.
मोठी गाडी दोन टाका.
तर ह्या वेळेस आहे ना ह्यांच्या ड्युटीचा सणाच्या वेळेस असा सिलसिला चाललाय. दिवाळीला तेवढी ड्युटी येऊ देऊ नका म्हणजे झालं.
दिवाळीला येईल की आता, कशाला तरी येणारच की.
आहे का नाही?
2-4 दिवस दिवाळी असते.
तर हे चाललेले आहेत ड्युटीला, ह्यांचा डब्बा तयार झालेला आहे.
ओ भाऊजी, एक डब्बा राहिला.
कसला?
धरा.
राधाची भजी राहिली की.
पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर त्याच्यामुळे नैवेद्य काढून ठेवलेलं आहे आणि तेच ह्यांना दिलेले. तळी वगैरे उचलतात तर त्याला थोडासा वेळ आहे. आज इथं देवपूजा झालेली आहे, 9 दिवस देवपूजा नसते. आता देवीला साडी नेसवणार आहे, रांगोळी काढायची राहिली आहे, कारण की ह्यांना पण जायचं होतं, सईला पण जायचं होतं, तर त्याच्यामुळे म्हणजे असं नाही का म्हटलं आता हे देवधर्म जे आहे ते नंतरच करता येईल. आईंनी त्यांची त्यांची पूजा वगैरे सगळं करून घेतलं होतं.
आणि नैवेद्य दावताना पानाचा इडा, केळ, उदबत्तीचा एक पुडा.
ते राधा कप पण ते उचल ते बनियन. आमच्या आई नैवेद्य लाटतायत. नैवेद्य आज आमच्यात खूप करतात बरं का. किती करायची आई?
आता किती एवढं बरं आहे आता.
तुम्हाला असं वाटत नाही का आमच्या आईंच्या चेहऱ्यावरती पण ग्लो आलाय? राधाला कसं होतंय होईल? तर नैवेद्य आहेत ना, म्हणजे निदान एक 40-45 तरी करावे लागतील, असे खूप सगळे नैवेद्य करावे लागतात. काय होतंय? काय खाल्लं होतं? काय खाल्लं होतं? हे बघा इकडं बघा, हे कोणाला आणलं होतं?
मला.
किती खोटं बोलतोय.
मला खोटं टाकायला.
नारळ किती लागतात आई? म्हणलं 8 आठ
इथे ना या पिशवीमध्ये सगळं नैवेद्य वगैरे भरलेले आहेत आणि दरवर्षी नाना जातात, पण नानांना यावर्षी काही सवड नाही, त्यामुळे मी आणि राधिका चाललेलो आहोत. राधा पिशवी, राधा अशी बेकार आहे ना, स्वतःकडे हलक्या हलक्या वस्तू घेते काय.
उतरते का नाही गाडी? जाईन हलक्या मोठ्या जावय.
धर हे पॉकेट धर. तर हे आमचं म्हणजे गावातलं ग्रामदैवत आपण म्हणू शकतो, तुकाई आणि धर्माई मंदिर वीट.
काय दिसतंय आता इथं आले.
गावात नसते का
गांधेव, अरे गांधेव, अरे सुट्टा आहेत का 20 रुपये?
चारलाच येते. आहेत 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 की उभं राहून.
हा जर हे हे चार ठोकलं जर. हा
किती 10 5 5 द्यायला बरं बरं दे रुपये रुपये बरं.
20 आहेत, 20. रुपये असले ती दोन असले ती काय अडचण नाही.
गडीवर निवांत गोळा करायला.
ते छान ठिकाण.
राहणार आहे म्हणजे बाहेर.
राहणार काय तिकडे जाणे तासभर बसून आलो म्हणलं पळाल तिकडेच.
तुळशीकडे जायचे.
ही पोरं जायची आणि
पोरं थांबलं पोरं.
हे कुठं ठेवा आता?
हा थांबा.
थांब, बाहेर न्यायचंय ते तसंच.
हातामध्ये
बाहेरले तळी एक आहे पोरांना बाहेर उतरा
ती ही तुळस होय.
थांबा, ही राहिली ना अजून.
कात्री घेतली का?
काढायचं.
ते काय तेव्हा काय ते हे दिलंय.
हा हा.
नाही नाही, काय असं काढायचं कसं?
आणि त्या खंडोबाच्या ह्याच्या उलटा भंडारा टाका.
थांबा, आता तुमचं निवत बाहेर द्यायचं हे देतो.
बाहेर जाऊन
काय आणलं तू दाखव. ऐ जा वरती, चल लवकर. हा घेते का?
जावर
चलो काय राजा करा, चलो
जा लवकर तिथे बी चप्पल काढ.
जा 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 जा, चप्पल काढून जा वरती.
चपला काय तो पोरं कसे आल्यात मित्र.
चला जरा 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 जरा.
जरा थांबा, ए चला बर.
गण लावा सगळ्यांना, गण लावा.
गंधले राजा देव दे बोल भवानी माता की जय, तुळजापूर माता की जय, मानिश्मी नावाने चांग भले, खंडोबाई नावाने चांग भले, आई राजा देव दे बोल भवानी माता की जय,
रानू हात लाव त्या ताटाला. अरे रानू हात लाव की. रानू
जय देव.
रानूला कन्फ्युजनच कळ ना काय चाललंय.
गटावर मांडा मोठा.
हा
बरं मांडा काय असं.
इथं कापावं लागणार, तिथं नाही त्याच्यामध्ये ते मगाच होतं इथं
होय का? राधा ते कात्री आण ग त्या देवघरात आहे टेबलवर.
पोरांना दे तुला घेशील. दोन्ही हात घे ते ते. हां तुला दोनचा, तुला दोनचा, तुला एकचा, राणाला बी एकचा. अरे वा, राणाला बी आले पैसे
अग लानू पैचे
त्यांना आलं काय
निवदन.
आले आले, सगळ्यांना पुरले.
मग
बघा आमच्या दोघींचा कसा अवतार झालेला आहे. आम्ही दोघी पण <laughs> आणि आहे ना असं ठरवून नाही, पण आपलं असंच आमच्या दोघींचं मॅचिंग मॅचिंग पण झालंय थोडं थोडं.
आई जगदंबा.
तर असा होता हा आजचा आमचा ब्लॉग. आता काही नाही, 12:30 वाजलेले आहेत. इथनं पुढचा वेळ थोडासा निवांत आणि रोजच्याच कामाचा जाणार आहे, पण इथपर्यंतचा जो टायमिंग होता ना तो जास्त कामाचा गेलेला आहे. आणि आम्ही उपवास सोडला. आम्ही दोघींनी 1.5 दिवसाचा धरला होता. आईंनी नवरात्र धरली होती, तर उपवास सोडला. मस्तपैकी पुरणपोळी वगैरे खाल्लेली आहे, राधाच्या हातची भजी. असा आम्ही
तेवढं सकाळ धरून म्हणायला माझ्या हातची भजी, माझ्या हातची भजी.
नाही म्हटलं मी एकदा पण
त्या भाऊजींना मंडपात येताना म्हणायचे राधाच्या हातची भजी राहिली, राधाच्या हातची भजी राहिली.
हा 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 आता ज्या माणसाने जो पदार्थ केलाय त्याच माणसाचं नाव घेणार ना का मी म्हणून मी केलेत भजी. जाऊ दे, माझ्या हातची मस्त अशी भजी बस का खाऊन झालेली आहेत.
हा.
आता राधिकाला केक करायचा आहे, पण राधिकाला झोप लागली आहे.
पुरणपोळी खाऊन आली.
मग काय, पुरणपोळी खाऊन आम्ही कशा मस्त टुमटुमीत व्हायला लागलेलो. तर चला, आजचा हा ब्लॉग अशा पद्धतीचा होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्या परत भेटू दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.